अमरावती येथील परमपूज्य दाजी पटवर्धन यांच्या विदर्भ महारोगी सेवा मंडळ तपोवन येथील खुल्या नाट्यगृहामध्ये कुष्ठरोगी बांधव व मित्रांच्या मनोरंजनाकरिता विविध सामाजिक उपक्रमांसाठी तीस विविध गायिकांचा लाईव्ह म्युझिक शोचे अतिशय यशस्वी आयोजन करण्यात आलं होतं गज़ल है न minutes महारोगी सेवा मंडळ तपोवन डॉक्टर गोविंद कासट मित्रमंडळी संगीत साधना कराव के क्लब राजापेठ व संगम ऑर्केस्ट्रा यांच्या संयुक्त विद्यमान हे आयोजन यशस्वी झालं यावेळी चंद्रकांत पोपट मोनिका वाकडे कोमल जसापारा जीवन गोरे दिलीप सदार दीक्षा राठोड उद्धव झुकरे संदीप वाघ नंदकिशोर वानखेडे सपना शिरसाट लीना मनोहरे अजय देशमुख डॉक्टर राहुल महुले संजय शेटे राजीव आठवले मिनल हिवराडे प्रदीप धावळे ऋषिकेश देशपांडे गणेश खोत अलका वाकडे इत्यादींनी एकाहून एक सरस गीताने आपली प्रस्तुती सादर केली तपोवनचे माजी अध्यक्ष डॉक्टर अतुल आशी यांनी संगीत साधनाचे संचालक चंद्रकांत पोपट यांच्याकडे एका कार्यक्रमाचे आयोजन करण्याची विनंती त्यावेळी केली होती ते याना त्या कारणाने लांबत गेले मध्यंतरी डॉक्टर अतुल आशी यांचे दुःखद निधन झालं चंद्रकांत पोपट यांनी डॉक्टर अतुल आशी यांच्या श्रद्धांजली या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं जाने चले जाते है कहा या टॅग या कार्यक्रमाचे अतिशय यशस्वीरित्या आयोजन करण्यात आलं कार्यक्रमाला कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉ सुभाष गवई हजर राहू शकले नाही मंचावरती ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व कुष्ठमित्र डॉक्टर गोविंद कासट शहरातील अनेक कार्यांशी संबंधित चंद्रकांत पोपट भारतीय जैन संघटनेचे सुदर्शन गांग प्रदीप जैन संगम ऑर्केस्ट्राचे अंजुम शेख तपोवनचे सचिव सहदेव गोळे सुरेश गोरलेवार हरिणाचे प्राध्यापक मुकेश लोहिया राजेंद्र वर्मा शरद कासट डॉक्टर नंदकिशोर लोहाना इत्यादी मंडळी हजर होती यावेळी मोतीबिंदू डोळ्यांच्या सहकार्यासाठी धन्वंतरी रुग्णालयास साठ हजार रुपये देणगी विदर्भ महारोगी सेवा मंडळ तपोवनकरिता अकरा हजार रुपये देणगी ज्येष्ठ कलाकार मोहम्मद तौकीर यांच्या आजारपणासाठी पाच हजार रुपये देणगी प्रदान करण्यात आली देणगीचा स्वीकार अनुक्रमे प्राध्यापक मुकेश लोहिया सहदेव गोळे व अंजुम शेख यांनी केला अंजुम शेख संजय देशमुख मास्टर मोंटो टॉय लिओ ब्रिजेश खंडारे दीपक कोष्टी मोनिका वाकडे कोमल जसापारा अनिता काळे सय्यद मुश्ताक ऋषिकेश देशपांडे अमोल बिजोरी इत्यादींचा सुदर्शन गांग प्रदीप जैन चंद्रकांत पोपट डॉक्टर गोविंद कासट यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला चंद्रकांत यांचे संगीत प्रेम गायनाची आवड इतरांना गायनाची संधी देणे व विविध सामाजिक कार्यामध्ये सहभागाची आवश्यकता त्याचबरोबर दाजी साहेबांचे कार्य तपोवन याची स्थापना इत्यादी बाबींवर डॉक्टर गोविंद कासट यांनी यावेळी प्रकाश टाकला चंद्रकांत पोपट यांनी डॉक्टर अतुल आळशी या मोठ्या माणसाच्या स्मरणार्थ कार्यक्रम आयोजित करता आला तपोवनने तशी संधी दिली डॉक्टर गोविंद कासट मित्रमंडळींचे सहकार्य लाभले व संगम ऑर्केस्ट्राची साथ मिळाली या सर्व बाबीत उल्लेख केला व संबंधितांना धन्यवाद दिले oh <laughs> वो संगम ऑर्केस्ट्राचे निशुल्क सहकार्य केल्याबद्दल आभार सहदेव गोळे यांनी मानले कार्यक्रमाचं कुशल संचालन अनिता काळे व सय्यद मुश्ताक यांनी केलं चंद्रकांत पोपट यांनी जाने चले जाते कहा हे श्रद्धांजली पर गीत प्रस्तुत केलं You. Mm hmm no yeah. yeah. Oh uh -huh. <laughs> you yeah. yeah. अमरावती